श्री स्वामी समर्थ. दोन फेब्रुवारी वार रविवार या दिवशी आलेली आहेत वसंत श्री पंचमी. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला वसंत पंचमी ही साजरी केली जाते. या दिवशी विद्येची देवी सरस्वतीची पूजा करण्यात येते. या पंचमीला श्री पंचमी किंवा ज्ञानपंचमी या नावाने देखील ओळखले जातात. यंदा वसंत पंचमी हा सण दोन फेब्रुवारीला रविवारी असणार आहे. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. वसंत पंचमीची एक पौराणिक कथा सुद्धा आहे. एकदा ब्रह्मदेव पृथ्वीभोवती प्रदक्षिणा करत होते. प्रदक्षिणा करतानाच ते एका ठिकाणी थांबले. त्यांनी पाहिलं की पृथ्वीवरती माणसं, प्राणी आहेत, मात्र ते मुके आहेत. ब्रह्मदेवाच्या ही गोष्ट लक्षात आल्यावर त्यांनी आपल्या कमंडलूमधून थोडं पाणी घेतलं, त्यावर मंत्रोच्चार केले आणि ते पाणी पृथ्वीवरती शिंपडलं असता त्यातून एक दिव्य तेजस्वी एक देवी प्रगट झाली. ती देवी म्हणजे सरस्वती देवी. देवीने प्रगट होताच ब्रह्मदेवांना नमस्कार करत विचारलं की माझ्यासाठी काय आज्ञा आहेत प्रभू? ती देवी म्हणजे सरस्वती देवी. देवीने प्रगट होताच ब्रह्मदेवांना नमस्कार करत विचारलं की माझ्यासाठी काय आज्ञा आहेत प्रभू? ब्रह्मदेवांनी देवीला सांगितलं की या पृथ्वी तलावर सारं काही मूक आहे, म्हणजेच सर्व सजीव वावरत तर आहेत, पण त्यांना एकमेकांशी संवाद साधायला भाषा नाही. देवी, तू तुझ्या वीणेतून या मूक वातावरणात संगीत निर्माण कर आणि शब्द निर्माण कर, ज्यामुळे हे सजीव एकमेकांशी बोलू शकतील, एकमेकांशी संवाद साधू शकतील. त्यानंतर ब्रह्मदेवाने ब्रह्मदेवांची आज्ञा मानून माता सरस्वती देवीने या विश्वात स्वर आणि उच्चार निर्माण केले. त्यामुळेच देवी सरस्वतीचा हा प्रगट दिवस साजरा केला जातो. या दिवसाला वसंत पंचमी असे म्हणतात. बघा, या वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची पाचवी जी तिथी आहे त्याला वसंत पंचमी या नावाने ओळखले जाते किंवा ती साजरी केली जाते. यावेळी दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी हा सण येत आहेत. आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी
देवी सरस्वतीची भक्तिभावाने या दिवशी आपण जर पूजा केली तर आपल्या मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि त्यांची प्रगती होईल. तर ते कोणते उपाय आहेत तेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तो त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा, ओम सरस्वते नमः अवश्य लिहा.
तर बघा, वसंत पंचमीच्या दिवशी आपण आपल्या मुलांच्या हाताने विद्येची देवी सरस्वतीचं पूजा करून घ्यायची आहे त्यांच्याकडून. जर त्यांना पूजा जर जमत नसेल तर त्यांना तिथे बसून नमस्कार करायला सांगायचं आहे आणि आपण स्वतः ती पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी विद्येचे देवी सरस्वतीचं पूजन करणे शुभ मानले जाते. तसेच पूजेमध्ये मुलांना पिवळी फळे, फुले, केशर इत्यादी अर्पण करण्यासाठी सांगावे.
जर त्यांना जमत नसेल तर आपण स्वतः ते अर्पण करावे. असे केल्याने देवी सरस्वती प्रसन्न होते आणि तुमच्या मुलांच्या मानसिक विकासासाठी आशीर्वाद देते असे म्हटले जाते. तसेच या वसंत पंचमीच्या विशेष दिवशी पूजेदरम्यान देवी सरस्वतीला पांढरे चंदन अर्पण केल्यानंतर मुलांनी ओम ए सरस्वते नम, ओम ए सरस्वते नम या मंत्राचा एकशे आठ वेळ जप करावा. मोठी मुलं असेल तर त्यांच्याकडनं हे करून घ्यावे. छ जर छोटी मुलं असेल त्यांना जर हा मंत्र जर बोलता येत नसेल तर स्वतः आईने हा मंत्र तिथे बसून एकशे आठ वेळा ओम ए सरस्वते नम या मंत्राचा जप करायचा आहे. या उपायाने शैक्षणिक क्षेत्रात यश मिळते असे मानले जाते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडथळे येत आहेत त्यांच्या अडचणी या मंत्राच्या उच्चाराने दूर होतात आणि त्याचवेळी मुलांच्या प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतात. तर बघा, या वसंत पंचमीच्या दिवशी मुलांनी शिक्षणासंबंधित वस्तू असतील, पेन, पुस्तक, वही म्हणा तर पेन्सिल या वस्तू आपण अगोदर दुकानातनं आणल्यानंतर आपण माता सरस्वतीच्या चरणी त्या अर्पण करायच्या आहेत आणि नंतर त्यानंतर गरजू विद्यार्थ्यांना त्या दान करायच्या आहेत. या उपायाने मुलांमध्ये परोपकाराची संस्कृती विकसित होते, वाणीदोष दूर होतात आणि त्यांची स्मरणशक्ती वाढते. शिवाय ते बुद्धीलाही धार देऊ शकते आणि यामुळे मुलांचे मन अध्यात्माकडे जाते. वसंत पंचमीच्या दिवशी लहान मुलांना अक्षरांचा अभ्यास करून घेतल्याने ते हुशार होतात, त्यांच्या बौद्धिक विकासामध्ये वाढ होते असे मानले जाते. या दिवशी आई वडिलांनी आपल्या मुलांना मांडीवर घेऊन चांदीच्या चमच्याने किंवा डाळिंबाची जी काडी असते तर त्या काडीच्या मदतीने मधामध्ये ती काडी बुडवायची आहेत आणि त्या मधाने जिभेवरती ए श्री किंवा ओम असे लिहावे. यानंतर सरस्वती पूजन करावे. तसेच तांदळाने भरलेली ताटली घ्यावी आणि त्यावर लहान मुलांकडून बोटाने या तीन मधून कोणतेही एक अक्षर त्यांच्याकडनं गिरवून घ्यायचे आहे. तसेच काळ्या रंगाची पाटी किंवा पेन्सिल असेल, वही असेल तर त्याची देखील आपण उद्याच्या दिवशी पूजा करायची आहे. या दिवशी सरस्वती स्वरूप पेन आणि पुस्तकाची देखील आपण पूजा करायची आहे किंवा ती आपल्या मुलांकडून करून घ्यायची आहे. जर आपण ही पूजा मुलांकडून करून घेतली तर अतिउत्तम. वसंत पंचमीला कोणत्या चुका आहेत, कोणत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. तर बघा, वसंत पंचमीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नयेत. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करणे सर्वोत्तम असते. वसंत पंचमीला आंघोळ केल्याशिवाय अन्नग्रहण करू नयेत. या दिवशी शक्य झाल्यास नदी तलावात जाऊन आंघोळ करावी आणि देवीची आराधना केल्यावरच आहार जो आहे तर तो आपण ग्रहण करावा. तसेच वसंत पंचमीच्या दिवशी आपण मांस म्हणजे नॉनव्हेज हे सेवन करायचे टाळावेत. या दिवशी पूजा केल्यानंतर सात्विक भोजन ग्रहण करावेत. चौथी गोष्ट म्हणजे वसंत पंचमीच्या दिवशी कोणाशीही वाद घालू नयेत, भांडू नयेत किंवा क्रोध करू नयेत. या दिवशी कोणासाठी वाईट भाष्य सुद्धा आपल्या तोंडून काढू नयेत. या दिवशी जिभेवर साक्षात सरस्वती विराजमान असते. स्वतःसाठी देखील वाईट बोलू नये. या दिवशी कलह देखील करू नये. याने पितरांना कष्ट होतो असे म्हटले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. ओम सरस्वते नमः अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.